श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रोते हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुप्रतिपदेनिमित्त श्री गुरुचरित्र या ग्रंथामधील अध्याय क्रमांक एकावन्न व बावन्न श्रवण करणार आहोत. तुम्हाला आपल्या चॅनलवरील व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. श्री गुरुचरित्र अध्याय एकावन्नावा. श्री गणेशाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी, मागे कथा सांगितली आम्हासी. म्लेच्छ राजाने श्री गुरुसी नेले होते नगरासी. तेथून आले गाणगा भुवना, पुढील कथा निरूपणा. करुणा वचन अमृत घणा, श्री गुरुचरित्र आद्यंत. सिद्ध म्हणे ऐकवत्सा, कथा असे अतिविशेषा. ऐकता जाती सकळ दोषा, चिंतिले काम्य पाविजे. राजाची भेटी घेऊनी श्री गुरु आले गाणगा भुवनी. योजना करीती आपुल्या मनी, गोप्य राहावे म्हणूनिया. भक्तजन बोळवीत, चिंता करिताती बहुत. श्री गुरु त्यांसी संबोखित, राहवीती अतिप्रीती. दुःख करीती सकळ जन, लागताती श्री गुरुचरणा. स्वामी आमुते सोडून, केवी जाता यतिराया. ऐसे नाना परी विनविती, हासते झाले श्री गुरुमूर्ती. संबोखिती अतिप्रीती, न करावी चिंता म्हणूनी. आम्ही असतो याची ग्रामी, नित्य स्नान अमरजा संगमी. वसोमठी सदा प्रेमी, गोप्य रूपे अवधारा. जे भक्त असती माझ्या प्रेमी, त्यांसी प्रत्यक्ष दिसो आम्ही. लौकिक मते अविद्याधर्मी, जातो श्री शैलयात्रेसी. प्रातस्नान कृष्णातीरी, पंचनदी संगम औदुंबरी. अनुष्ठाना बिंदुक्षेत्री, माध्यान्ही येतो भीमातटी. संगमी स्नान करोनी, पूजा घेऊ मठी निर्गुणी. चिंता न करा अंतःकरणी, म्हणोनी सांगती प्रीती करे. जे जन भक्ती करीती, त्यांवरी आमुची अतिप्रीती. मनकामना पावे त्वरिती, ध्रुव वाक्य असे आमुचे. कल्पवृक्षाते पूजोन, यावे आमुचे जेथस्थान. पादुका ठेविती निर्गुण, पूजा करावी मनोभावे. संतोषी आम्हा प्रती, त्रिकाळ करावी आरती. भक्तजन जे इच्छिती, त्वरित पावे परियेसी. ऐसे सांगोनी तयांसी, निघाले स्वामी श्री पर्वतासी. भक्त परतोनी मठासी, आले चिंतित मनात. चिंतित निघती मठात, तेथे दिसती श्री गुरुनाथ. लोक झाले विस्मित, म्हणती वस्तू त्रिमूर्ती. दृष्टांत दाखवोनी भक्तांसी, पातले आपण श्री पर्वतासी. पाताळ गंगा तीरासी, राहिले स्वामी परियेसा.
शिष्या ते निरूपिती अवधारा, पुष्पांचे आसन त्वरित करा. जाणे असे पैलतीरा, ऐक्य व्हावे मल्लिकार्जुनी. आसन केले अतिविचित्र, घातले गंगे मध्ये पवित्र. श्री गुरु शिष्यांसी सांगत, जावे तुम्ही ग्रामासी. लौकिक मते आम्ही जातो, ऐसे दृष्टांती दिसतो. भक्तजना घरी वसतो, निर्धार धरा मानसी. ऐसे भक्ता संबोखोनी, उठले श्री गुरु तेथुनी. पुष्पासनी बैसोनी, निरोप देती भक्तांसी. कन्यागती बृहस्पतीसी, बहुधान्य नाम संवत्सरेसी. सूर्य चाले उत्तर दिगंतेसी, संक्रांती कुंभ परियेसा. शिशिर ऋतू माघ मासी, असित पक्ष प्रतिपदेसी. शुक्रवारी पुण्य दिवशी, श्री गुरु बैसले निजानंदी. श्री गुरु म्हणती शिष्यांसी, जातो आम्ही निजमठासी. पावता खूण तुम्हासी, प्रसाद पुष्पे पाठवू. येतील पुष्पे शेवंती, घ्यावा प्रसाद तुम्ही भक्ती. पूजा करावी अखंडती, लक्ष्मी वसो तुमच्या घरी. आणिक सांगेन एक खून, गायनी करावे माझे स्मरण. ज्यांचे घरी मी असे जाण, गायनी प्रीती बहुमज. नित्य जे गायन करीती, त्यांवरी माझी अति प्रीती. त्यांच्या घरी अखंडिती, आपण असे अवधारा. व्याधी नसती त्यांचे घरी, दरिद्र जाय त्वरित दुरी. पुत्र पौत्र श्रिया करी, शतायुषी अवधारा. ऐकती चरित्र माझे जरी, अथवा वाचिती जन निरंतरी. लक्ष्मी राहे त्यांचे घरी, संदेह न धरावा मानसी. ऐसे सांगोनी शिष्यांसी, श्री गुरु झाले अदृश्येसी. चिंता करीती बहुवसी, अवलोकिता ती गंगेत. ऐशी चिंता करिता थोर, तटाकी आले नावेकर. तेही सांगती विचार, श्री गुरु आम्ही देखिले म्हणूनी. शिष्यवर्गांचे मनोहर, व्यवस्था सांगती नावेकर. होतो आम्ही पैलतीर, तेथे देखिले मुनीश्वरा. संन्याशी वेश दंड हाती, नाम नृसिंह सरस्वती. निरोप दिदला आम्हा प्रती, तुम्हा सांगिजे म्हणूनी. भ्रांतपणे दुःख करिता, आम्ही देखिले दृष्टांता. जात होते श्री गुरुनाथ, सुवर्ण पादुका त्यांचे चरणी. निरोप सांगितला तुम्हासी, जावे आपुले स्थानासी. सुखी असावे वंशोवंशी, माझी भक्ती करोनी. प्रसाद पुष्पे आलिया, शिष्य घ्यावी काढोनिया. ऐसे आम्हा सांगोनिया, श्री गुरु गेले अवधारा. इतुकिया अवसरी, प्रसाद पुष्पे आली चारी. मुख्य शिष्य प्रीती करी, काढोनी घेती अवधारी. सिद्ध म्हणे नामधारका, शिष्य बहुत गुरुनायका. गाणगापुरी असती ऐका, शिष्य गेले आश्रमासी. कृष्णवाळ सरस्वती, उपेंद्र माधव सरस्वती. पाठविते झाले अतिप्रीती, आपण राहिलो समागमे. गृहस्थ धर्मे शिष्य बहुत, समस्त आपुले घरी नांदत.
त्रिवर्ग आले श्री पर्वता आपण होतो चौथा. साखरे नाम सायंदेव कवीश्वर युग्म पूर्व. नंदी नामा नरहरिदेव पुष्पे घेतली चतुर्वर्गी. श्री गुरुप्रसाद घेऊन आले शिष्य चौघे जण. तेची पुष्प माझे पूजुनी म्हणून पुष्प दाखविले. धर्म अर्थ काम मोक्ष त्यासी साध्य होती प्रत्यक्ष. महानंद उभय पक्ष पुत्र पौत्री नांदती. ऐसे सिद्धे सांगितले नामधारक संतोषले. सकळाभीष्ट लाधले तात्काळिक अवधारा. श्री गुरुचरित्र ऐकता लाधली सकळाभीष्टता. या कारणे ऐका समजता श्री गुरुचरित्र कामधेनू. पुत्र पौत्री जासी चाड त्यासी हे कथा असे गोड. लक्ष्मी राहे अखंड श्रवण करी त्या घरी. चतुर्विध पुरुषार्थ लाधती श्रवणे परमार्थ. श्री नृसिंह सरस्वती गुरुनाथ रक्षी त्यांचे वंशोवंशी. म्हणून सरस्वती गंगाधर श्रोतया करी नमस्कार. कथा ऐका मनोहर सकळाभीष्ट लाधे तुम्हा. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे श्री गुरु निजानंदगमनं नाम एकपंचाशतमोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय बावन्नावा. श्री गणेशाय नमः. नामधारक विनवी सिद्धासी श्री गुरु निघाले शैलयात्रेसी. पुढे कथा वर्तली कैसी विस्तारेसी मज सांगावे. सिद्ध म्हणेन शिष्योत्तमा काय सांगू सद्गुरु महिमा. आता वर्णनाची झाली सीमा परी गुरुभक्ती प्रेमा नावरे. श्री गुरु सिद्ध झाले जावयासी श्री पर्वती यात्रा उद्देशी. हा वृत्तांत नागरिक जनासी कळला पर्येसा तात्काळ. समस्त जन आले धावत नर नारी सर्व मिळाल्या बहुत. श्री गुरुसी प्रार्थिती अनेक भक्त श्री पर्वतासी स्वामी का जाता. आम्हासी भासते व्यक्त तुम्ही अवतार करता समाप्त. निरंतर असा आपण अव्यक्त परिजनासी सुव्यक्त दिसत होता. तुमचे चरणांचे होता दर्शन पातकांचे होते दहन. आता कैसे करीतील जन म्हणून लोटांगणे घालिती. पुढे आम्हासी काय गती आम्ही तरावे कैशा रीती. स्वामींचे चरण नौका होती तेने पार उतरत होतो. तुम्ही भक्तास कामधेनू परी कामना पुरवीत होता बरी. म्हणून जगलो आजवरी या उपरी आम्ही करावे. स्वामी करिता गाणगापूर झाले होते वैकुंठपूर. आता दीपाविने जैसे मंदिर तैसे साचार होईल हे. तेव्हा श्री गुरु समस्त जनाप्रती हास्यवदन करुनी बोलती. तुम्ही मानू नका खंती सांगतो यथास्थित ते ऐका. आम्ही असतो याची ग्रामी स्नानपान करू अमरजा संगमी. गोप्य रूपे राहतो नियमी चिंता काही तुम्ही न करावी.
राज्य झाले म्लेच्छ क्रांत आम्ही भूमंडळी विख्यात. आमुचे दर्शनास बहु येथ यवन सतत येतील पै. तेने प्रजेस होईल उपद्रव अदृश्य राहतो यास्तव. ज्यास असे दृढ भक्ती भाव त्यास दृश्य स्वभावे होऊ. लौकिकामध्ये कळावयासी आम्ही जातो शैल पर्वतासी. चिंता न करावी मानसी ऐसे समस्तासी संबोधिले. मठी आमुच्या ठेवितो पादुका पुरवितील कामना ऐका. अश्वत्थ वृक्ष आहे निका तो सकळिकांचा कल्पतरू. कामना पुरवील समस्त संदेह न धरावा मनात. मनोरथ प्राप्त होती त्वरित ही आमुची मात सत्य जाना. संगमी करुनिया स्नान पूजोनी अश्वत्थ नारायण. मग करावे पादुकांचे अर्चन मनकामना पूर्ण होतील. पादुकांची करुणी पूजा त्रिकाळ आरती करुणी ओजा. आमुचे वचन यथार्थ समजा म्हणून सांगती श्री गुरु. आम्ही येथेच राहतो मठात हे वचन जाणावे निश्चित. ऐसे संबोधुनी जन आद्यंत त्वरित निघाले श्री गुरुराजपै. समागमे जे धावले जन त्यांचे करुणी समाधान. शिष्यांसहित करुणी गमन गेले निघून श्री गुरु. लोक माघारे परतले समस्त श्री गुरूंचे मठासी आले. तेथे समस्तांशी श्री गुरु देखिले बैसले होते आसनी. सवेची पाहता झाले गुप्त जनमनी परम विस्मित. आम्ही सोडोनी आलो मार्गात येथे श्री गुरुनाथ देखिले. ऐसा दृष्टांत दावोनी जनांसी आपण गेले श्री शैल्यासी. पावले पाताळ गंगेसी राहिले त्या दिवशी तेथे. श्री गुरु शिष्यांशी म्हणती मल्लिकार्जुनासी जाऊनी शीघ्रगती. पुष्पांचे आसन यथास्थिती करोनी निगुती आणावे. शिष्य धावले अति शीघ्र पुन्हा गादी कुंद कल्लार. करवीर बकुळ चंपक मंदार पुष्पे अपार आणिली. त्या पुष्पांचे केले दिव्यासन ते गंगा प्रवाहावरी केले स्थापन. त्यावरी श्री गुरु आपण बैसले ते क्षणी परमानंदे. बहुधान्य संवत्सर माघ मास कृष्ण प्रतिपदा शुभ दिवस. बृहस्पती होता सिंह राशीस उत्तर दिशे होता सूर्यपै. शिशिर ऋतू कुंभ संक्रमण लग्न घटिका सुलक्षण. ऐसे शुभ मुहूर्ती श्री गुरु आपण प्रयाण करते झाले. आम्ही जातो आनंद स्थानासी तेथ पावलो याची खूण तुम्हासी. फुले येतील जिनसा जिनसी तुम्हास तो प्रसाद. पुष्पांचे करिता पूजन तुम्हा होईल देव प्रसन्न. भक्ती भावे कर करावी जतन प्राणा समान मानुनी. आणिक एक ऐका युक्ती जे कोणी माझे चरित्र गाती. प्रीतीने नाम संकीर्तन करीती ते मज प्रिय गमती फार. आमुचे चरित्र जो पठन करी त्यास लाभती पुरुषार्थचारी. सिद्धी सर्व ही त्याच्या द्वारी दासी परी तिष्ठतील.
त्यासी नाही यमाचे भय, त्यास लाभे लाभ निश्चय. पुत्रपौत्रासहित अष्टैश्वर्य अनुभवोनी निर्भय पावे मुक्ती. या कारणे असू द्या विश्वास, सुख पावाल बहुवस. ऐसे सांगोनी शिष्यास श्री गुरुमूर्ती तेथून अदृश्य झाले. शिष्य अवलोकिती गंगेत तो दृष्टीन देखती श्री गुरुनाथ. बहुत होऊनी चिंताक्रांत तेथे उभे तटस्थ झाले. इतुकियात आला नावाडी तेथ तो ती शिष्या सांगे वृत्तांत. गंगेचे पूर्वी तिरी श्री गुरुनाथ जात असता म्या देखिले. आहे देव संन्याशी दंडधारी कषायांबर वेष्टिले शिरी. सुवर्ण पादुका चरण माझारी कांती अंगावरी फाकतसे. कली काळास्तव गुप्त होऊनी आपण असतो गाणगा भुवनी. तुम्ही तत्पर असावे भजनी ऐसे सांगा म्हणून कथियले. प्रत्यक्ष पाहिले मार्गात तुम्ही का झालेत चिंताक्रांत. पुष्पे येतील जळात घेऊन निवांत रमावे. नावाडी आणे ऐसे कथियले त्यावरून शिष्य हर्षले. इतुक्यात श्री गुरुप्रसाद फुले आली प्रवाहात वाहत. तीर्थ गुरुप्रसाद सुमने काढोनी घेतली शिष्यवर्गाने. मग परतले आनंदाने श्री गुरु ध्यान मनी करीत. खून सांगतो ऐका आता श्री गुरु गाणगापुरी असता. बहुत शिष्य होते गणिता न आठवती ये समयी. ज्यांनी केला आश्रम स्वीकार ते संन्याशी थोर थोर. तीर्थे हिंडावया गेले फार कृष्णबाळ सरस्वती प्रमुख ते. शिष्य झाले गृहस्थ केवळ ते आपुल्या गृही नांदत सकळ. तारक होते श्री गुरुनाथ प्रबळ भक्त अपरिमित तारिले. श्री जगद्गुरु श्री जगद्गुरूच्या स समागमी चारी जण होते आम्ही. सायंदेव नंदी नरहरी मी श्री गुरूंची सेवा करीत होतो. चौघांनी घेतली पुष्पे चार श्री गुरुप्रसाद वंदिली शिरी. ही पहा म्हणून पुष्पे करी घेऊनी जडकरी दिधली. चौघांनी चारी पुष्पांसी मस्तकी धरिली भावेसी. आनंद झाला नामधारकासी श्री गुरुप्रसाद त्याचे दृष्टी पडला. इति श्री गुरुचरित्र सारामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वती पाख्याने प्रसाद प्राप्ती नाम द्विपंचाशतमध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.